माननीय सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच EVM बद्दल सारे निकाल दिले आहेत, अनेक प्रकरणात निकाल दिले आहे, आत्ताही त्यांना लथाडलेलं आहे की आणि स्पष्ट सांगितलं आयोगाने, सर्वोच्च न्यायालयाने की जेव्हा तुम्ही हरता तेव्हा EVM खराब आहे, जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा EVMचा पूजा करता, EVMने जिंकवलं. काय जल्लोष केला? 31 खासदार निवडून आले, Maharashtra भर जल्लोष केला त्यांनी, रॅल्याच्या रॅल्या काढल्या, उद्धव ठाकरे साहेबांनी रॅल्या काढल्या पाकिस्तानचा झेंडा घेऊन परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये पाकिस्तानचा झेंडा घेऊन नाशिकमध्ये रॅल्या काढल्या, नाशिकमध्ये रॅली काढली उद्धवजीच्या खासदारांनी आणि पाकिस्तानचा झेंडा होता. तेव्हा EVM खराब नव्हती का? तेव्हा EVM खराब नव्हती का? खरं तर हे खोटारडेपणा आहे. म्हणजे तुमचा खासदार जिंकला, पाकिस्तानचे झेंडे घेऊन तुम्ही नाचले परभणीमध्ये, तेव्हा EVM खराब दिसली नाही. त्यामुळे खोटारडेपणा आहे. जनता पुन्हा येणाऱ्या लोकल बॉडीच्या निवडणुकीमध्ये यांना लथाडल्याशिवाय राहणार नाही.